Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. अलीकडच्या काळात अनेक तरुण प्रयोगशील शेती करत आहेत, तर काही जण चांगल्या पगाराची नोकरी, शिक्षण सोडून शेती करत आहेत. धुळे तालुक्यातील एका फक्त आठवी पास असलेल्या यशस्वी युवा शेतकऱ्याने आधुनिक शेती करत वर्षाकाठी लाखो रुपयांची भरघोस कमाई केली आहे. धुळे जिल्ह्यातील बोरकुंड गावातील युवा शेतकरी सतीश माळी याने पारंपरिक शेतीला फाटा देत आधुनिक शेतीची कास धरत काकडीची लागवड केली असून यातून त्याने सहा एकरमध्ये वर्षाकाठी लाखो रुपयांचे उत्पन्न घेत आहे. सतीश माळी यांचा हा प्रयोग सध्या पंचक्रोशीत चांगलाच चर्चेचा विषय ठरला आहे.
मी अ, सतीश हुकुमचंद माळी, अ, राहणार बोरकुंड, दु धुळे जिल्ह्यातील आमचं बोरकुंड हे एक गाव आहे. त्यातला मी एक अ, तरुण शेतकरी. तर मागील अ, शेती क्षेत्रातल्या ज्या काही घडामोडी होत्या की पारंपरिक शेती, कापूस किंवा अ, बाजरी, ज्वारी, भुईमूग हे पारंपरिक शेतीचं जे अ, जे कष्टाळे म्हणजे जास्त कष्ट करून जे आर्थिक जे नियोजन होतं ते अगोदर अगोदर एवढं होत नव्हतं. तर त्यासाठी मी दोन हजार चौदामध्ये थोडंसं बाहेर रिसर्च केली की आपण एका एकरामधून इंटरनेटच्या माध्यमातून एका एकरातनं काहीतरी अ, काही उलाढाल म्हणजे उत्पादनाचे काही उलाढाल आपण करू शकतो का. तर आम्ही Nashik जिल्ह्यामध्ये जायखेडा गावाला गेलो होतो. तर त्या गावाला जात गेल्यानंतर थोडंसं सेनेट हाऊसमधली जी शेती आहे ती एकदम चांगल्यापैकी बघितली आणि त्यांनी त्या शेतकऱ्यांनी असं सांगितलं आम्हाला की एका एकरामधून आम्ही दहा लाख रुपयेपर्यंतचं उत्पादन आम्ही घेऊ घेऊ शकतो आहे आणि त्याच्यात शिमला मिरचीचं आम्ही उत्पादन चाळीस टन पन्नास टनापर्यंत घेतो आहे, काकडीचं उत्पादन चाळीस पन्नास टनापर्यंत घेतो आहे. तर त्याच्यातलं आम्हाला आर्थिक मजबूत म्हणजे आर्थिक जो बाबा आपला बजेट असतो किंवा पैसे असतात ते चांगल्यापैकी येत आहेत बुवा असं. तर त्यानंतर मग मीही घरी आलो. घरी आल्यानंतर वडिलांना विषय काढली की आम्ही आपणही एक एकर सेनेट करावं, काहीतरी आधुनिक पद्धतीने काहीतरी शेती करावं. त्यानंतरून कॉम्प्युटरवर बसून आपण इंटरनेटद्वारे रिसर्च केली. रिसर्च केल्यानंतर तर माहिती भेटली की आपण नैसर्गिक म्हणजे जे नैसर्गिक आपत्ती येते त्या नैसर्गिक आपत्ती न येता आपण सेनेट हाऊसमध्ये कमी पाण्यामध्ये ड्रीप इरिगेशन लावून आणि त्याच्यात मल्चिंग वगैरे अंथरून आपण चांगल्यापैकी शेती करू शकतो बा.
अवकाळी पाऊस, दुष्काळ, गारपीट यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर पिकांचे तसेच शासनाकडून पंचनामे होऊन मदत मिळण्यास उशीर होत असतो. यामुळे आसमानी आणि सुलतानी संकटाला शेतकऱ्यांना कायमच सामोरे जावे लागते. यामुळे शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीला फाटा देत आधुनिक प्रयोग करण्याचे आवाहन कृषी विभागाच्या वतीने वारंवार करण्यात येत असते. आधुनिक शेतीच्या प्रयोगाची कास धरत धुळे तालुक्यातील बोरकुंड येथील युवा शेतकरी सतीश माळी यांनी पारंपरिक शेतीला फाटा दिला असून आपल्या शेतात शासनाच्या कृषी विभागाच्या माध्यमातून सहा एकरमध्ये उभारलेल्या काकडीच्या शेतीला शेड नेट उभारत पिकांचे संरक्षण करण्याचा प्रयोग केला आहे.
धुळे तालुक्यातील प्रगतिशील अशा युवा शेतकऱ्याने आधुनिक शेती करत यातून वर्षाकाठी लाखो रुपयांचे उत्पन्न सतीश माळी यांनी घेतले असून सध्या त्यांचा हा प्रयोग पंचक्रोशीत चर्चेचा विषय ठरला आहे. Nagind More, Daksh news, Dhule.